Hello everyone, welcome or welcome back to today's YouTube video. आज आपण डिस्कस करतोय ऑप्शनलवर, यानी वैकल्पिक विषय, म्हणजे ऑप्शनल सब्जेक्ट काय असावा. Optional subject can make or break your game. का? कारण की MPSC Rajyaseva 2025मध्ये न्यू पॅटर्न आला आहे आणि हा न्यू पॅटर्न सोबत घेऊन आला आहे न्यू एरा, नवीन जमाना आला आहे. जर तुम्ही ऑप्शनलमध्ये आणले 300+ मार्क, जर तुम्ही ऑप्शनलमध्ये आणले तर तुमचा स्कोर आणि तुमचा रँक खूप जास्त हाय येऊ शकतो, खूप जास्त तुम्हाला बेनिफिट होऊ शकतो. आणि optional is like getting married for you. कोणाशी लग्न केलं हे तुमच्या आयुष्यातला सगळ्यात इम्पॉर्टंट डिसिजन असतो. तसंच MPSC प्रिपरेशनमध्ये कोणता ऑप्शनल निवडला हा तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा डिसिजन असेल. तुमचं प्रिपरेशन किती इझी राहील, किती डिफिकल्ट राहील, तुम्हाला मार्क्स कसे येतील, तुमचा रँक काय राहील, हे सगळं ऑप्शनल ठरवणार आहे. हे सगळं MPSC राज्यसेवेमध्ये ऑप्शनलच ठरवणार आहे. आता बघूया 2025च्या राज्यसेवेमध्ये कोणता वैकल्पिक विषय निवडावा, कोणता ऑप्शनल निवडावा. त्याआधी काही प्रश्न आहेत जे मला उत्तर देऊशी वाटतं ह्याचं, जे मुलांचे कॉमन प्रश्न आहेत. पहिला आहे, 2025चं नोटिफिकेशन कधी येणार? आता 2024चा प्रिलिम्सचा रिझल्ट अजून आला नाहीये, त्याची मेन्स लेट होणार का, त्याचा प्रिलिम्सचा रिझल्ट कधी येणार, ह्याच्यावर मी एक वेगळी व्हिडिओ बनवलेली आहे. तर ती व्हिडिओ आहेच, पण त्या व्हिडिओवर किती एंगेज करायचं हे तुमचा प्रश्न आहे. कारण की 25मध्ये ऑफकोर्स एक 10-15 हजार लोकांचं मेन्ससाठी सिलेक्शन होईल, पण बाकी सगळे लोक मागं राहणार आहेत आणि त्यांनी 2025च्या परीक्षेवर फोकस करणं गरजेचं आहे. 24ची जरी परीक्षेचा पॅटर्न वेगळा होता तरी तुम्ही ठरवायचंय प्रिपरेशन कंटिन्यू करायचंय का नाही. आणि ही 2025ची नोटिफिकेशन कधी येणार? आता आयोगाच्या कॅलेंडरमध्ये होतं जानेवारी 2025मध्ये येणार, पण ती अजूनही आलेली नाहीये, कारण की 2024चीच सायकल खूप मागे चालली आहे आणि आपण एक्सपेक्ट करू शकतो एप्रिल टू मे मध्ये ही नोटिफिकेशन येईल. मग आता एप्रिल ते मे पर्यंत थांबता का? ऑप्शनल चूज करायचा, ऑप्शनल प्रिपेअर करायचा, तर लय उशीर होईल. मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, 4 महिने उरतील. 4 महिन्यात प्रिलिम्स करणार का ऑप्शनल करणार? आत्ता आज या क्षणी ठरवायचंय ऑप्शनल कोणता घेणार, कारण की ऑलरेडी खूप लेट झाला आहे. 25साठी जर तुम्हाला प्रिपेअर करायचं तर already you are very very late. आता पण 3 महिन्याचा टाइम आहे, आता पण जर तुम्ही जोर लावला तर होऊ शकतं, पण 3 महिन्यानंतर कोण आलं आणि मला म्हणायला लागलं मेन्सची प्रिपरेशन मी करतो, नाही होणार. मग प्रिलिम्सवरच फोकस करावं लागेल. मी स्वतः प्लॅन बनवणार आहे, प्रिलिम्स तुम्ही माझ्यावर सोडा. दोनदा मी प्रिलिम्स दिली आहे आणि नेहमी क्लिअर केली आहे इझिली.
एफर्ट जास्त लागले नाहीत राज्यसेवेचे प्रिलिम क्लिअर करायला. मी UPSCचं प्रिपरेशन करतच होते म्हणून, आणि राज्यसेवेचं थोडं फिक्स ट्रेंड्स आहेत, फिक्स पॅटर्न्स आहेत, त्या ट्रेंडची अनालिसिस पण आपण करूया. प्रिलिम्सचं टेन्शन घेऊ नका, त्याची एक मस्त व्हिडिओ एकदम डिटेल्ड, काय करायचंय काय नाही करायची, ती व्हिडिओ इन पाईपलाईन आहे, आणते पुढच्या वेळी. आता पहिलं बघा ऑप्शनल काय आहे. 25चं नोटिफिकेशन येईल एप्रिल मे मध्ये, त्यावर वाट बघू नका, आत्ताच ठरवा. UPSCच्या लोकांशी कॉम्पिटिशन आहे तुमचं, माझ्यासारख्या लोकांशी कॉम्पिटिशन आहे. मी पण देणार आहे परीक्षा, मी इंटरव्ह्यू दिलेला आहे, 2 मेन्स दिलेले आहेत, माझं ऑलरेडी सगळं प्रिपेअर्ड आहे. अशा लोकांशी जर कॉम्पिटिशन करायची आहे तर आत्ता सुरू करावं लागेल. आणि असं नाही का UPSCचे लोक खूप सक्सेस करतील. MPSCचा पॅटर्न वेगळा आहे, क्वेश्चन जास्त फॅक्च्युअल येणार आहेत, जास्त डायरेक्ट येणार आहेत आणि UPSCच्या लोकांना खूप फिरवून फिरवून लिहायची सवय असते. असं नाही की तुम्ही UPSCच्या कॉम्पिटिशनला घाबरून राज्यसेवेमधून बाहेर पडा, नाही, ही आपली परीक्षा आहे, ह्याचं प्रिपरेशन आपण नीट करायचं आहे. आणि मार्क्सचे ट्रेंड्स, आता लोक म्हणतात डिफिकल्ट येणार पेपर का इझी येणार, कसा येणार, तर UPPSC MPSCची बहीणच झाली का नाही, वेगळ्या स्टेटची स्टेट PSC आहे पण MPSCची बहीणच झाली. त्याचे सगळे पेपर मी अनालाइज केलेत, GS 1, 2, 3, 4, त्याच्यात काय काय प्रश्न विचारलेत, का विचारलेत, किती डायरेक्ट आहेत, किती फॅक्च्युअल आहेत, सगळे अनालाइज केले, रेडी आहेत. कोणाला हवं असेल टेलिग्रामवर मेसेज करा, मी पाठवतो. मी UPPSCच्या एक कोचिंगमध्ये शिकवते पण, आम्ही GS शिकवतो तिथे आणि हिंदी. आता मी पहिली अशी व्यक्ती असेल जी UPSC UPवाल्या लोकांचे जॉब चोरून महाराष्ट्रात करते, पण मी तिकडे शिकवते. म्हणून ट्रेंड्स मार्क्सचे कसे राहतात ह्याचा मला आयडिया आहे, किती डिफिकल्टी राहणार ह्याचा मला आयडिया आहे, आणि मीडियम लेवल डिफिकल्टी राहणार, इझी टू मीडियम पेपर येणार. आज लिहून देते, टेन्शन घेऊ नका, easy to medium level paper येणार, आत्ता या क्षणी लिहून देते, असाच पेपर येणार. आणि इथे ज्यांनी नीट प्रिपेअर केले, ज्यांचे वन पेज नोट्स रेडी आहेत, ज्यांनी मेहनत केली, आन्सर रायटिंगची प्रॅक्टिस केली आहे, ते बाजी मारणार. तर मी स्वतः माझ्याविषयी सांगते, मी UPSCचा इंटरव्ह्यू दिलेला आहे 2022मध्ये. ही माझी मार्कशीट आहे, पाहिजे असेल झूम करून बघा. चला तर मग पुढे बघूया की ऑप्शनल सिलेक्शनसाठी क्रायटेरिया काय असावा. What should be your criteria for selection? जसं मुलगी निवडताना काही आई बोलते चांगल्या घरातली असावी, सुशिक्षित असावी, कमवणारी असावी, तसंच आपलं ऑप्शनल, आपण ज्याच्याशी लग्न करणारे असं सब्जेक्ट निवडताना काय काय क्रायटेरिया असावे ते बघूया. पहिलं तर availability of good quality content. लोक म्हणतात इंटरेस्ट पाहिजे तुमचं ऑप्शनलमध्ये, तो फर्स्ट क्रायटेरिया पाहिजे. नाही, मी प्रायोरिटी वाईज लिहिलंय की फर्स्ट क्रायटेरिया कोणता पाहिजे. फर्स्ट क्रायटेरिया आहे availability of good quality content. चांगलं कंटेंट मार्केटमध्ये इझिली अवेलेबल पाहिजे. आपल्या भाषेत जर आपण मराठी मीडियम आहे तर मराठीत त्या सब्जेक्टमध्ये किती कंटेंट अवेलेबल आहे ते आपण पहिलं बघायचं. किती क्लासेस अवेलेबल आहे. एका क्लासचा कोर्स घेतला म्हणजे आपण आता तज्ज्ञ होणार, समाजशास्त्राचे तज्ज्ञ आपण होणार तो कोर्स करून, असं नव्हे. कोणत्याही क्लासचं कॉम्प्रिहेन्सिव्ह नसतं, तुम्हाला सगळं बॅलन्स करून एकत्र एक चांगलं उत्तर बनवायचं असतं. जर एका क्लासच्या कोर्समधूनच प्रश्न विचारायचे तर MPSC स्वतःचा कोर्स काढेल ना.
आहे का असा कोणता कोर्स? नाही. म्हणून तुम्हाला सगळीकडून जमा करावा लागणार कंटेंट, गुड क्वालिटी कंटेंट, आणि मग उत्तर लिहावं लागणार. असं गुड क्वालिटी कंटेंट कोणत्या सब्जेक्टमध्ये अवेलेबल आहे हे पहिलं तुम्हाला बघावं लागणार. मग ease of understanding and application. असा सब्जेक्ट घेऊन कामाचा नाही की आपल्याला समजतच नाही. सपोज मॅथमॅटिक्स घेतला, समजतच नाही, 2 वर्ष तर मॅथमॅटिक्स समजायला लागलेत, मॅथ्समध्ये वीक आहे. इंजिनियर्स पण मॅथ्समध्ये वीक असतात, मीही मॅथ्समध्ये वीकच आहे. 2 वर्ष समजायला लागणार असतील तर असा ऑप्शन काय कामाचा? असा घ्यायचा जो समजायला सोपा असेल, समजेल आपल्याला आणि आपण त्याला अप्लायही करू शकू. PYQ बघायचे, PYQ आपल्याला समजतात, आपल्याला समजतं उत्तर काय लिहायचं हे आपल्या डोक्यात येतात, असाच ऑप्शनल निवडायचा. तिसरा आहे इंटरेस्टिंग सब्जेक्ट. पहिले 2 लग्नाचे क्रायटेरिया मी सांगितले, मुलगा चांगला कमवणारा हवा, मुलगा शहरात राहणारा हवा, आणि मग तिसरा आहे मुलगा आवडला पाहिजे. बघा आपण किती प्रॅक्टिकल अप्रोच घेतोय ऑप्शनलच्या सिलेक्शनला. लोक म्हणतात हा माझं प्रेम पाहिजे, मला मुलगा आवडला पाहिजे, नाही, ते 3 नंबरचं आहे. इंटरेस्ट पाहिजे, आणि इंटरेस्ट असा हलका नको ऑप्शनलमध्ये की 2 महिने केलं आणि मग कंटाळायला लागलाय, मला तर वाचूच वाटेना. 3 ते 4 वर्ष या ऑप्शनमध्ये तुमचा इंटरेस्ट टिकला पाहिजे, असाच सब्जेक्ट तुम्ही निवडायचा. हे सगळे क्रायटेरिया कोणता एक ऑप्शनल पूर्ण करणार नाही तर तुम्ही बॅलन्स्ड अप्रोच घेता. आता कोणता असा परफेक्ट ऑप्शनल भेटणार नाही की बाबा त्याचं मटेरियल पण अवेलेबल आहे, समजायला पण सोपं आहे, मला आवडतो पण खूप, कदाचित असा ऑप्शनल भेटणार नाही. तुम्ही असं बॅलन्स्ड अप्रोच घ्यायचा आहे. आणि शेवटी ओव्हरलॅप विथ GS. खूप लोक PSIR निवडतात का, तर तो GSच्या GS2शी खूप ओव्हरलॅप आहे म्हणून सगळे म्हणतात GS2शी खूप ओव्हरलॅप आहे, इंटरनॅशनल रिलेशन्स ओव्हरलॅप आहे, हा सब्जेक्ट घ्या. पण हा लास्ट तुमचा क्रायटेरिया पाहिजे. पहिलं तुमचा इंटरेस्ट आहे का नाही तो क्रायटेरिया पाहिजे, तुमच्याकडे मटेरियल आहे का नाही हा क्रायटेरिया पाहिजे. शेवटचा क्रायटेरिया आहे की GS मध्ये किती ओव्हरलॅप आहे, कारण की GS आणि ऑप्शनल वेगळंच असतं, त्यासाठी वेगळंच प्रिपेअर करावं लागतं. माझं स्वतःचं सोशिओलॉजी आहे, जो खूप लोक म्हणत होते मला की SA मध्ये हेल्प करेल तुला, GS 1 मध्ये सोसायटी वाचावं नाही लागणार, पण मला त्याच्यासाठी SA साठी स्पेशली प्रिपेअर करावंच लागलंय दर अटेम्प्टमध्ये. आणि मला GS 1 साठी पण सोसायटी स्पेशली वाचावंच लागलं, NCERT वाचावंच लागलं. तर असं काही नाही की ऑप्शनल आणि GSचा ओव्हरलॅप खूप हेल्प करतो, म्हणून हा लास्ट क्रायटेरिया ठेवा की ओव्हरलॅप पाहिजे GSच्या सब्जेक्टसोबत. मग आता बघूया पॉप्युलर ऑप्शनल सब्जेक्ट्स कोणते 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 स्थळं आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि त्याच्यातून आपण कोणता लाईफ पार्टनर आपला ऑप्शनल सब्जेक्ट निवडणार आहे. पहिला आहे most popular political science and international relations. खूप पॉप्युलर, एकदम पुण्यात जॉब करतो मुलगा, असा पॉप्युलर सब्जेक्ट आहे. हा तुम्हाला हवा असेल करा, घ्या हा सब्जेक्ट चांगला आहे. UPSC मध्ये पण ऑलमोस्ट 10% लोक सिलेक्टेड ह्या सब्जेक्टचे असतात. UPSC मेन्सला मी पाहिलं, सोशोलॉजीचे 2 क्लास असतात, PSIRचे 4 क्लास असतात. ऑप्शनला बसलेले लोक जे एक्झामसाठी एक्झाम हॉल असतात, PSIRचे 4 असतात, म्हणजे एवढे लोक ऑप्शनसाठी तिथे बसलेले असतात. तर this is a fairly popular subject, तुम्ही घेऊ शकता. अँथ्रोपॉलॉजी थोडं टेक्निकल आहे, बायोलॉजीच्या पेपर 1 मध्ये बायोलॉजी जास्त आहे, आणि पेपर 2मध्ये थिंकर्स जास्त आहे, म्हणजे ह्युमॅनिटी आणि सायन्सचं कॉम्बिनेशन आहे. तर जर तुम्ही बायो घेतलं होतं, तुमचं बायोलॉजी स्ट्रॉंग आहे, तुमचं सायन्स बॅकग्राऊंड आहे आणि तुम्ही जर ह्याचे बुक्स वरवर वाचले तर इंटरेस्ट येतोय, तरच हा सब्जेक्ट घ्या. हा खूप स्कोरिंग होता एकेकाळी UPSCमध्ये, म्हणून खूप लोक ह्याला घ्यायचे. पण आता ह्याचं बुचरिंग UPSCमध्ये सुरू झालंय आणि एवढे मार्क येत नाही जेवढे पहिले 2020-21मध्ये लोकांना येत होते. तिसरा आहे सोशोलॉजी, माझा फेवरेट, माझा सब्जेक्ट. पण ह्याचं पण थोडेसे बॅकड्रॉप आहेत की थिंकर्स खूप हेवी आहेत ह्याच्यात, म्हणजे रट्टा मारायला लागू शकतो तुम्हाला, थोडा समजण्याचा पार्ट कमी आहे आणि लर्न करण्याचा पार्ट जास्त आहे. आणि ह्याच्यात करंट ॲप्लिकेशन बेस्ड क्वेश्चन खूप येतात. ॲप्लिकेशन म्हणजे सपोज अर्बनायझेशन तुम्ही वाचलं तर अर्बनायझेशन आणि स्लम्स, झोपडपट्ट्या ह्याचं रिलेशन येईल. ॲप्लिकेशन बेस्ड प्रश्न विचारायला खूप स्कोप आहे. सोशोलॉजी म्हणजे करंट इश्यूजवर बेस्ड आहे, म्हणून खूप स्कोप आहे की ॲप्लिकेशन तुम्हाला विचारतील, म्हणून अंडरस्टँडिंग डेव्हलप करायचं आणि थोडंसं थिंकर्सचा पार्ट आहे यात, लर्निंग आहे थिंकर्सचं. नेक्स्ट आहे ॲग्रिकल्चर. हा जर तुमचा बॅकग्राऊंड असेल तर this is a very good subject. जर तुम्ही BSc agri किंवा BSc botany, zoology असं सायन्सचं फील्ड केलं तर agriculture could be a big good choice. पण ह्याचं लिमिटेशन काय की मटेरियल कमी आहे आणि ह्याचं अंडरस्टँडिंग पण एवढं इझी नाही आहे. मग आहे सायन्सचे सब्जेक्ट्स, जसे की इंजिनिअरिंग झाले किंवा बॉटनी, झूलॉजी, केमिस्ट्री, फिजिक्स, हे सगळे सायन्सचे सब्जेक्ट झाले. हे पर्टिक्युलरली रेअर आहेत, लोक एवढं घेत नाहीत, पण जर घेतले तर मार्क खूप चांगले पडतात. जसं की 2023चे UPSC topper तुम्ही बघू शकता, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग त्यांचा ऑप्शन होता आणि he is like scored very very high आणि त्याच्या बेसवर त्यांचा रँक 1 आला. तर जर तुमचा असा कोणता सब्जेक्ट आहे, तुम्ही IIT वगैरे कोणतं भारी कॉलेजमधून केलं आहे, COEPतून केलं आहे, चांगलंच अंडरस्टँडिंग आहे, तुम्ही जर इंजिनिअरिंग MPSC पण देत होता, त्याच्यानुसार तुमचं इंजिनिअरिंगचं स्ट्रॉंग नॉलेज आहे, तर तुम्ही एक्सप्लोर करू शकता. आणि शेवटी आहे हा विशेष NRI return मुलगा, मॅथमॅटिक्स. मॅथमॅटिक्स खूप लोक घेतात, त्यात स्कोप पण खूप आहे, खूप चांगले मार्क पडतात, पण this is make or break. एक तर तुम्ही डायरेक्ट पार होणार, नाही तर तुम्ही डुबणार. असं मधला मधलं आदलं काम मॅथमॅटिक्सचं नाही आहे. तर जर तुमचं प्रिपरेशन आहे मॅथमॅटिक्सचं, तुमचं बॅकग्राऊंड आहे किंवा तुम्ही इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचे आहात, तुम्हाला कॉन्फिडन्स आहे मॅथमॅटिक्समध्ये, तुम्ही घेऊ शकता. These are 6 popular subjects जे मी तुम्हाला लिस्ट डाऊन केलेत आणि असेच तुम्ही लिहू शकता हे 6 पॉप्युलर सब्जेक्ट्स आणि त्याच्यातून तुम्ही तुमचं स्ट्रेंथ्स आणि विकनेस अनालाइज करू शकता. मग आता बघूया तुम्ही कोणता निवडणार. आता हा सब्जेक्ट, हे सगळे ऑप्शनल, हे सगळे स्थळं तुम्हाला आलेत, त्यातले तुम्ही कोणता निवडणार. पहिले तर सेल्फ अनालिसिस करा. तुम्ही अनालाइज करा माझा आवडता विषय काय आहे, माझं स्ट्रेंथ्स काय आहे, मला रट्टा मारता येतो का, माझं अंडरस्टँडिंग वेल आहे का, मी मॅथ्समध्ये पुढे आहे का, मला न्यूमरिकल्स आवडतात का, मला थिंकर्स आवडतात का, मी रिअल लाईफ कॉन्सेप्ट लावू शकतो का, थिअरी रिअल लाईफमध्ये कनेक्ट करण्यात माझा एक्सपर्टाईज आहे का. हे सगळं स्वतःचं अनालिसिस करायचं आहे, स्वतःचा डिसिजन स्वतः घ्यायचा आहे.
तुम्ही तुमच्या नातेवाईकांचं ऐकून, मध्यस्थांचं ऐकून लग्न केलं आणि मग लग्नात भांडणं व्हायला लागली, डिवोर्स व्हायला लागला, तर नातेवाईक आणि मध्यस्थी येत नाही की बाबा मी तुम्हाला पैसे देतो, डिवोर्स ना करू. तुम्हाला ठीक आहे, तुमचा डिसिजन होता, तुम्ही जे करायचं ते करा, हे तुमचं ओन डिसिजन आहे. खूप असे कोचिंग आहेत जे नाही का मार्केट मास प्रोडक्शन विकतायत. आता मार्केट ओपन आहे, MPSCचा आताच पॅटर्न चेंज झालाय, तर मास प्रोडक्शन विकतायत, 500ला 5000ला कोर्स, 10,000ला कोर्स. अरे असं नाही करायचं. काय हे काय शर्ट नव्हे, एकदा शर्ट घेतला आणि घेऊन गेले, मग घाल नाही तर फेकून दे, नाही तर धू, काय करायचं ते कर, असं नाही. Actually optional is like getting married. खरं मॅरिजची मी तुलना करते कारण की खरंच ऑप्शनलला तेवढा इम्पॉर्टन्स आहे या एक्झाममध्ये. म्हणून स्वतःचा डिसिजन स्वतः घ्या. आणि तुम्हाला जर माझी काही हेल्प हवी असेल, तुम्हाला समजत नसेल, तुमचा बॅकग्राऊंड जो आहे तो सपोज इंजिनिअरिंगचा आहे पण तुम्हाला वाटतं ह्युमॅनिटीजचा ऑप्शनल घेऊ का, तर मला टेलिग्रामवर मेसेज करा. खाली टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे MPScdidi, त्याच्यात तुम्ही जॉईन व्हा. आणि मग MPSC Didi Snehal Shinde असं मी त्या ग्रुपची मेंबर आहे, त्याच्यावर मेसेज करा टेलिग्रामवर, प्रत्येकाचं उत्तर मी देणार. ऑप्शनल सिलेक्शन हा तुमचा one of the most make or break decision राहू शकतो. हा डिसिजन नीट घ्या. आणि थोडंसं उशीर झालेला आहे, पहिलंच आपल्याला ऑप्शनल चॉईस करणं गरजेचं होतं, पण आत्ता पण उशीर झालेला नाही आहे. आत्ता ऑप्शनल डिसाईड करा. अर्धा ऑप्शनल प्रिलिम्सच्या आधी संपूया, अर्धा ऑप्शनल प्रिलिम्सच्या नंतर संपूया. And I am always there for you. तुमचा काहीही प्रश्न असेल ऑप्शनल संबंधित, MPSC 2025 संबंधित मला विचारा. माझा UPSCचा तगडा एक्सपिरियन्स आहे, मी स्टेट PSCच्या कोचिंगमध्ये पण शिकवते. असा बॅलन्स्ड अप्रोच असणारे लोक मला वाटतं कमीच आहेत इंडस्ट्रीमध्ये ज्यांना एवढं नॉलेज आहे. MPSCचे पण 2 मेन्स मी दिलेले आहे, म्हणजे माझा ओव्हरऑल सगळा एक्सपिरियन्स एक साथ कंबाईन करून तुम्हाला देणार आहे. आणि मी हा चॅनल का खोलला माहिती का? जेव्हा मी प्रिपरेशन सुरू केलेलं ना तेव्हा मला खूप लॉस्ट फील व्हायचं, कोणीच नव्हतं गाईड करायला. आणि जे काय मेंटॉरशिप कोर्स मी विकत पण घेतले होते ते काय मेंटॉरशिप नव्हते, असंच म्हणजे फॉर्मॅलिटी, कोणाला काही पडलेलं नव्हतं. मला इथे प्रत्येक स्टुडंटचं पडलेलं आहे, ज्याला कोणाला पण काहीही डाऊट आहे, काही पर्सनल असू दे प्रोफेशनल असू दे, आस्क मी. आणि ऑप्शनलच्या गायडन्ससाठी तर मी ऑलवेज अवेलेबल आहे, कारण की हा तुमचा प्रिपरेशनचा सगळ्यात इम्पॉर्टंट डिसिजन आहे. So make a good choice, rational choice करा. आणि you all can always text me जर काही समजत नसेल तर. Thank you for your valuable time. I hope this session was helpful. तुम्हाला मदत झाली या सेशनमधून, तुम्हाला काहीतरी शिकायला मिळालं. आणि असेच वेगवेगळे सेशन मी आणत राहणार आहे. मेनली प्रिलिम्सवर फोकस करणार आहे, कारण की मुलांना प्रिलिम्समध्ये डिफिकल्टी येते. आणि नोटिफिकेशनची वाट ना मी बघणार आहे ना तुम्ही बघणार आहे. आत्ता अभ्यास करायचा आहे, आत्ता टाईम आहे, जेव्हा सगळे झोपलेत तेव्हा आपण अभ्यास करूया, म्हणजे जेव्हा सगळे उठतील तेव्हा आपण कुठच्या कुठे पोचलेलो असू. ठीक आहे, all the best, start preparing. काही क्वेश्चन असेल कमेंट्समध्ये विचारा, पर्सनल डिटेल्स असतील सांगायचं नसेल टेलिग्रामवर मेसेज करा, मी तुम्हाला तिथे ऑप्शनलसाठी गाईड करेन. Thank you so much for your valuable time and see you next time.